नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि BasicMathsMarathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सातवीचं आणि त्याचं बारा प्र बारावं प्रकरण परिमिती व क्षेत्रफळ आणि त्याचा सरावसंच पंचेचाळीस. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच चौवेचाळीस बघितलेला आहे, त्याच्यात आपण विविध जे आयत होते, चौरस होते त्याचे परिमिती काढलेले आहे. तर आज आपण या सरावसंच पंचेचाळीसमध्ये क्षेत्रफळ बघणार आहे. तुम्ही जर मागचे व्हिडिओ बघितले नसाल तर उजव्या कोपऱ्यात आय बटनवर क्लिक करा आणि प्लेलिस्ट दिसेल, त्याच्यात तुम्हाला सर्व जे विभाग दुसरे आहेत, विभाग दुसरा म्हणजेच सहा महिन्यानंतरचे जे सराव संच आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, माझे शिकवलेलं आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला सुरुवात करू. पहिला प्रश्न काय दिलेला आहे? सराव संच पंचेचाळीस, त्याच्यातला पहिला प्रश्न, एका चौरसाची बाजू किती दिलेली आहे? बारा सेमी असल्यास त्या चौरसाचे क्षेत्रफळ काढा. आता चौरसाची बाजू दिलेली आहे, तर चौरसाचे क्षेत्रफळ तुम्हाला माहीत असेलच, नसेल तर चौरसाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे? तर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतो? तर बाजूचा काय असतो? क्षेत्रफळ काढायचे असेल तर बाजूचा वर्ग. म्हणजेच इथं क्षेत्र एका चौरसाची बाजू किती दिलेली आहे? बारा, म्हणून बाराचा वर्ग जर केला आपण तर किती होतो? एकशे चौवेचाळीस चौरस सेमीमध्ये दिलेला आहे, म्हणून काय लिहू आपण? सेमी, चौरस सेमी. म्हणून चौरसाचे चौरसाचे क्षेत्रफळ एकशे चौवेचाळीस चौरस सेमी आहे. असा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. एकदम साधा आहे, सोपा आहे आणि लगेच सोडवण्यासारखा आहे. चौरसाचे क्षेत्रफळाचे तुम्हाला सूत्र माहीत असेल, सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग आहे, तर तुम्ही पटकन चौरसाचे क्षेत्रफळ काढू शकता. सराव संच पंचेचाळीस मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? एका आयताची लांबी पंधरा सेमी आणि रुंदी पाच सेमी असल्यास त्या आयताचे क्षेत्रफळ काढा. तर आत्ताच आपण कसलं काढलं? तर चौरसाचं काढलं. चौरस म्हणजे काय? तर आपण सराव संच पंचेचाळीस मध्ये सॉरी चौवेचाळीस मध्ये बघितलेलं आहे. तर नसेल बघितला तर तुम्ही आय बटनवर जा आणि क्लिक करा आणि मागचे व्हिडिओ बघून घ्या. तर चौरस बघितलाय, आता आपण आयत, आयत म्हणजे समोरासमोरील बाजू. तर एका आयताची लांबी आपण आकृती पाहिजे तर काढूनच घेऊ आणि समजून घेऊ.
अशा प्रकारचा आयत. तर आयताची लांबी म्हणजेच ए बी सी आणि डी देऊ आयताचं. आणि लांबी किती आहे, जी लांब असतं त्याला लांबी सांगतात, तर पंधरा सेंटीमीटर आहे. आणि रुंदी किती आहे तर पाच सेंटीमीटर आहे. तर समोरासमोरील बाजू कशी असते, सारख्या मापाची असते, म्हणून ही पण पाच आणि ही पण किती असणार आहे, पंधरा सेंटीमीटर असणार आहे. तर एका आयताची लांबी म्हणून आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळाचे सूत्र, आयताचे आयताचे क्षेत्रफळ बरोबर काय असतो तर लांबी गुणिले काय असते, रुंदी असते. आयताचे क्षेत्रफळ काढायचे असेल तर लांबी गुणिले रुंदी, आणि लांबी किती दिलेली आहे तर पंधरा गुणिले रुंदी किती दिलेली आहे पाच. दोघां दोघांचा गुणाकार केला तर किती, पंधरा पाचे पंच्याहत्तर चौरस सेंटीमीटर. म्हणून आयताचे आयताचे क्षेत्रफळ पंच्याहत्तर चौरस सेमी आहे, पंच्याहत्तर चौरस सेमी आहे. असा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच सबस्क्राईब करा. सरावसंच पंचेचाळीस काय दिलेला आहे, पंचेचाळीस मधला तिसरा प्रश्न. एका आयताचे क्षेत्रफळ एकशे दोन चौरस सेमी आहे, आयताची लांबी सतरा सेमी आहे, तर आयताची परिमिती किती. आता मागेच आपण बघितलं, आयत काढून घेतला, आता हे पण आपण आयत काढू पाहिजे. तर तर किती लांबी दिलेली आहे, किती सतरा सेमी, परंतु रुंदी दिलेली नाही. दिलेली का आहे, क्षेत्रफळ दिलेलं आहे, म्हणून आपण सोडवायला सुरुवात करू. आणि परिमिती दिलेला, म्हणून आयताचे क्षेत्रफळ आयताचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं, सूत्र काय आहे आपलं, लांबी गुणिले रुंदी असते. म्हणजेच आपल्याला लांबी दिलेली आहे, क्षेत्रफळ दिलेलं आहे, तर आपण रुंदी काढू शकतो. क्षेत्रफळ किती आहे एकशे दोन चौरस सेमी आणि लांबी किती दिलेली आहे सतरा गुणिले रुंदी. तर रुंदी रुंदी बरोबर एकशे दोन, हा इथे गुणिले तिकडे जाताना भागिले होणार आहे, म्हणजेच एकशे दोन भागिले सतरा, म्हणजेच रुंदी आपल्याला काय भेटणार आहे तर सतरा सक किती होतात तर एकशे दोन होतात, म्हणून इथे किती सहा, म्हणजेच रुंदी किती भेटली आपल्याला सहा सेंटीमीटर रुंदी भेटली, सहा सेंटीमीटर रुंदी भेटली. म्हणून हा किती असणार आहे सहा सेमी.
सहा सेमी. मग हा पण किती? सहा सेमी. आणि हा मग किती असेल तर सतरा सेमी. तर आपल्याला काय चौरस सेमी आहे तर आयताची लांबी सतरा सेमी आहे तर आयताची परिमिती. आपण रुंदी का पहिली काढली? कारण की आपल्याला आयताची परिमिती काढायची आहे. म्हणून आयताची आयताची परिमिती बरोबर दोन कंसात काय असते तर लांबी अधिक रुंदी असते, किंवा चारही यांची तुम्ही बेरीज केली तरी पण परिमिती तीच येणार आहे. म्हणून दोन कंसात लांबी किती आहे सतरा अधिक रुंदी किती आहे सहा, तर दोन गुणिले सतरा आणि सहा किती होतात तर तेवीस आणि किती तेवीस दुने सेहेचाळीस. म्हणून आयताची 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 परिमिती किती आहे तर शेहेचाळीस सेंटीमीटर आहे, शेहेचाळीस सेंटीमीटर आहे. असा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. सरावसंच पंचेचाळीस मधला चौथा प्रश्न काय दिलेला आहे तर एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याचे क्षेत्रफळ मूळ चौरसाचे क्षेत्रफळाचे किती पट होईल. मागे आपण सरावसंच चौवेचाळीस मध्ये असे प्रश्न सोडवलेले आहेत. तर काय चौरसाची बाजू, आता एका चौरसाची बाजू तिप्पट करायची आहे म्हणून चौरसाची बाजू आपल्याला माहीत नाही ते आपण काय मानू, ए मानू. किती ए मानली आपण. म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं तर बाजूचा वर्ग असतो. चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे बाजूचा वर्ग, म्हणून एचा वर्ग. बाजू काय होणार आहे तर काय सांगितलेलं आहे एका काय होणार आहे तीन ए. तर नवीन चौरसाचे क्षेत्रफळ म्हणून नवीन चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय होणार आहे तर तीन एचा वर्ग, तीन एचा वर्ग. का? कारण की नवीन चौरसाची बाजू किती होते तीन ए, म्हणून किती होतंय नऊ एचा वर्ग बरोबर नऊ गुणिले मूळ चौरसाचे मूळ चौरसाचे क्षेत्रफळ मूळ चौरसाचे क्षेत्रफळ. म्हणून चौरसाची बाजू तिप्पट केल्यास केल्यास त्याचे क्षेत्रफळ मूळ चौरसाच्या मूळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या क्षेत्रफळाच्या नऊ पट होईल. असा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे आणि इथेच आपला सरावसंच पंचेचाळीस सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला शिकवलेलं आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. काही सांगायचेच असेल तर कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.